श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मी कशा पद्धतीने रोजची जी देवपूजा आहे ती कशी करते. प्रत्येक व्यक्तीची किंवा प्रत्येक भागाप्रमाणे देवपूजा करण्याच्या ज्या पद्धती असतात त्या वेगवेगळ्या असतात. देवपूजा मी कशा पद्धतीने करते हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. देवपूजा करत असताना नेहमी आसन घेऊनच आपल्याला देवपूजेला बसायचं आहे, कारण आपण केलेली पूजा ही जमिनीला किंवा धरती मातेला प्राप्त होते असं मानलं जातं आणि देवापर्यंत ती पोहोचत नाही. म्हणून कधीही देवपूजा करत असताना नेहमी आसन घ्या आणि मगच त्यावरती बसून आपल्याला देवपूजा करायची आहे. तर हे आहे माझं लाकडाचं देवघर, हे सागवानी देवघर आहे आणि मी आत्ताच हे दोन महिन्यापूर्वी विकत घेतलेलं आहे. कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. प्रत्येक आठवड्याला किंवा प्रत्येक पंधरा दिवसांनी आपल्याला देव उजळायचे आहेत. नेमकं देव उजळणं म्हणजे काय, तर देव आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. पाण्याने तर आपण दररोजच धुतो, पण त्याचं डीपमध्ये कशी स्वच्छता करायची, एक तर दोन पद्धती आहेत. एक शास्त्रशुद्ध पद्धत म्हणजे दही, बेसन आणि लिंबू या पद्धतीने देव स्वच्छ करायचे, आणि दुसरी पितांबरी किंवा इतर कोणतंही पावडर घेऊन आपण आपल्या देवाची स्वच्छता करू शकतो. त्याचबरोबर इथे तुम्ही उतरंड पाहू शकता. ही उतरंड मी आज स्वच्छ केलेली नाही, कारण महिन्यातून एक वेळा किंवा पंधरा दिवसातून एक वेळाच हे उतरंड मी स्वच्छ करते आणि त्यामधलं धान्य बदलते. बघू शकता देव देवांवरची जी चमक आहे ती अशी कायम टिकून ठेवण्यासाठी नेहमी देव स्वच्छ करायचे आहेत. अधूनमधून आपल्याला ते फक्त पाण्यानेच धुवायचे नाहीत, पितांबरी किंवा इतर कोणत्याही पावडरने किंवा शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला देवांची स्वच्छताही करत राहायची आहे. आपण वारंवार देवाची जर स्वच्छता केली तरच अशी चमक आपल्या देवा देवांवरती कायम टिकून राहील. त्यानंतर मी इथे ब्लाऊज पीस अंथरून घेतलेला आहे. पूजेसाठी मी लाल कलरचा किंवा ऑरेंज कलरचाच ब्लाऊज पीस वापरते, कारण दुस दुस दुसऱ्या इतर कपड्यांपेक्षा मला हा कपडा जास्त छान आवडतो. महिमा कंपनीच्या या ब्लाऊज पीस असतात, धुवायलाही एकदम स्वच्छ निघतात, लगेच घाण होत नाहीत. आणि दुसरं म्हणजे पायऱ्यांवरती व्यवस्थित अंथरल्या जातात. सगळ्यात पहिल्या पायऱ्यांवरती मी उतरंड ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर माझ्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना मी केलेली आहे. मंगल कलश म्हणजेच कुलदैवतेचं प्रतीक म्हणून आपण याची पूजा करत असतो.
तर आपल्याला याच्यातलं जे पाणी आहे ते दररोज बदलायचं आहे. जर दररोज बदलणं शक्य नसेल तर आपण ते फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी यामधले पानं तसंच पाणी बदलून घ्यायचं आहे. नारळाला हळदी कुंकू वाहायचं आहे आणि हा मंगल कलश कुठे ठेवायचा? तर डायरेक्ट पायरींवरती ठेवायचा नाही. अगोदर एका छोट्याशा प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे, त्यावरती हळद आणि कुंकू वाहायचा आहे आणि मग मग तो मंगल कलश आपण तांदूळ घेतलेल्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि मग तो पायऱ्यांवरती ठेवायचा आहे. मंगल कलशाची स्थापना आपण आपल्या कुलदैवतेच्या नावाने करू शकतो. तर ही स्थापना करत असताना नेहमी मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्याला मंगल कलश आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. त्यानंतर कलशावरती कुंकुवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्याला पाच तिलक लावून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये बघू शकताय हा मंगल कलश आपण देव मंगल कलश देवघराच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे आपण पूजा करत असताना आपल्या डाव्या बाजूला येईल. त्यानंतर विठ्ठलाच्या मूर्तीला आपण कपडे म्हणजेच वस्त्र घालून घ्यायचे आहेत. हे मी घरीच शिवलेलं आहे. मला इंस्टाग्रामवरती एक कमेंटसुद्धा आलेली की ताई जे विठ्ठल रुक्मिणीचे वस्त्र आहेत ते तुम्ही कुठून खरेदी केलेले आहेत? तर मी हे घरीच शिवलेले आहेत, जसं जमेल तशा पद्धतीने शिवलेलं आहे. आणि योगायोग म्हणजे आज देवघराच्या कपड्याचा प्लस देवांच्या कपड्यांचा सुद्धा कलर मॅच झालेला आहे. तर अशा पद्धतीने विठ्ठलाला वस्त्र घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर चंदन लावायचे आहे आणि चंदनवरती कुंकवाचा एकदम छोटासा टीका लावून घेते मी. डायरेक्ट कधीही कुंकू मी देवांना लावत नाही, एकतर मूर्त्या पण खराब होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिसायलाही हे असं सुंदर दिसतं. त्यानंतर देवांना मी हार घालून घेतलेले आहेत. हे मोत्यांचे हार मी विकतच घेतलेले आहेत, घरी बनवलेले नाहीत. तर अशा पद्धतीने आपण विठ्ठलांना छान सजावट करून घेतलेली आहे आणि पहिल्या पायरीवरती विठ्ठल आणि रुक्मिणीची स्थापना करायची आहे. म्हणजे विठ्ठल रुक्मिणी हे मी पहिल्या पायरीवरती ठेवते आणि गणपती बाप्पांची छोटी मूर्तीसुद्धा मी पहिल्या पायऱ्यांवरती ठेवते. म्हणजे माझ्या देवघरामध्ये पहिल्या पायरीवरती दोन उतरंड, एक मंगल कलश, विठ्ठल रुक्मिणी आणि गणपती बाप्पाची जागा मी ठेवलेली आहे. तर मी अगोदर वेगळ्या पद्धतीने देव ठेवत होते, पण मला भरपूर कमेंट्स आलेले की ताई तुम्ही असं नका ठेवू, तसं ठेवा, किंवा जे नंदी आहे तो महादेवाच्या एकदम समोर ठेवा, कृष्णाची आणि गाईची ताटातूट करू नये. तर मी सगळ्यांचं ऐकलं आणि ते भरपूर यूट्यूबला सुद्धा व्हिडिओ बघितले की कोणते देव कोणत्या पायरींवरती असतात, तेव्हा कुठे माझ्या देवांची जी जागा आहे ती मी फिक्स केलेली आहे. एक तर सगळ्यात मोठं इन्स्पिरेशन म्हणजे मेघांजली कोळी या ताईचे व्हिडिओ मी मनापासून बघत असते आणि ते मला खूप आवडतात आणि त्या ताईंची देवपूजा बघूनच मगच मला देवपूजेची आवड निर्माण झालेली आहे.
देव उजळून घेतले आहेत म्हणून त्यांना इथे मी सेपरेट अशी अंघोळ घातलेली नाही. एकाच पद्धतीने म्हणजेच सगळ्या देवांना आपण अगोदर चंदन लावायचं आहे आणि त्यावरती कुंकू लावून घ्यायचं आहे. इथे ज्या स्त्रिया देवती देवता आहेत म्हणजे ज्या देवी आहेत त्यांना हळद कुंकू लावलं तरीही चालतं. त्यानंतर महादेवांना इथे फक्त चंदन लावलेलं आहे आणि त्यावरती लाल चंदन लावलेलं आहे. महादेवांच्या थोडंसं पुढे त्यांच्याकडे तोंड करून नंदी महाराजसुद्धा ठेवलेले आहेत. जर तुमच्याकडे घरामध्ये देवघरामध्ये अन्नपूर्णा देवी असेल तर ती नेहमी धान्यामध्येच आपल्याला ठेवायची आहे. इथे फक्त देवीच्या साठीच मला मोत्यांचं जे हार आहे त्याचा कलर वेगळा भेटलेला आहे. जिथून मी हे मोती घेतले, जिथून ह्या माळा घेतल्या होत्या तिथे सगळे सेम कलर होते आणि फक्त एकच हा येल्लो कलर होता, तर मी ते अन्नपूर्णा देवीला घातलेला आहे. अन्नपूर्णा देवीच्या एकदम समोर मी कवड्या ठेवलेल्या आहेत. कवडीला हे चंदन लावायचं नाही, फक्त हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर स्वामींना सुद्धा आपण चंदन त्याचबरोबर टीका लावून घेतला आहे आणि त्यांना सुद्धा मोत्यांची माळ घातली. आणि हा देवघरामध्ये नेहमी पाण्याने भरलेला एक पेला ठेवायचा आहे आणि तो स्वामींच्या आसपासच आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर देवघरामध्ये घंटा आहे. रोज देवपूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि घंटा वाजवायचा आहे. रोजची जी देवपूजा आहे ती आरती केल्यानंतरच पूर्ण होते. त्यानंतर इथे गाईची मूर्ती आहे. गाईच्या मूर्तीला सुद्धा चंदन आणि आपल्याला कुंकू लावून घ्यायचं आहे. अगोदर ही गाय मी वरच्या पायरीवरती ठेवायची आणि बाळकृष्ण खालच्या पायरीवरती. एका ताईंनी कमेंट केली की ताई बाळकृष्णाची आणि गाईची जी ताटातूट आहे ती करायची करू नये आणि बाळकृष्ण मोठे असल्यामुळे हे दोन्ही मूर्त्या मी खाली ठेवलेल्या आहेत. मी ज्या एरियामध्ये राहते तिथे फुलांची झाडे खूप कमी आहेत, त्यामुळे मला खाली जाऊन फुलं शोधून तोडून एवढा टाईम नाही, म्हणून मी बाजारात जेव्हा जाईल तेव्हा एकदम अशी फुलं खरेदी करून आणते आणि दोन तीन दिवस देवांना तीच वापरते. कोणकोणत्या ठिकाणामध्ये फुलं भरपूर असतात तर तुम्ही भर भरपूर फुलं ही देवांना वाहून देवपूजेचं जे स्वरूप आहे ते बदलू शकता आणि खूप प्रसन्न वाटणारे देवपूजा करू शकता. फुलांशिवाय देवपूजा ही अपुरीच असते. जेवढे सुंदर फुलं तुम्ही देवांना अर्पण कराल तेवढं देवांचं रूप हे निखरून येतं. देव देवपूजा करून झाल्यानंतर आरती ही करायचीच आहे, कारण आरती केल्याशिवाय कोणतीही पूजा ही पूर्ण होत नाही. त्यानंतर धूप लावायचा आहे. इथे मी चंदन धूप वापरलेला आहे. हा कोरडा धूप आहे आणि मी हा ऑनलाईन मागवलेला आहे. सुगंध खूप छान आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते. तर अशा पद्धतीने होती आजची माझी देवपूजा. कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला काही सुचवायचं असेल किंवा माझं काही चुकलं असेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.